संत तुकारामांचा जीवनविचार, लेखक निर्मलकुमार फडकुले. या सदरात संत तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. अभंग आहे: सर्व सुखे आजी येथेची ओळली, संतांची देखिली चरणांबुजे. सर्व काळ होतो आठवीत मनी, फिटली ते धणी येणे काळे. तुका म्हणे वाचा राहिली कुंठित, पुढे झाले चित्त समाधान. सुखाच्या आणि आनंदाच्या प्रत्येकाच्या कल्पना भिन्न असतात. सामान्य माणसाचं सुख इंद्रियानिष्ठ असतं. स्पर्श, रूप, रस, गंध यांच्या पलीकडं सुखाचा प्रदेश असेल असं त्याला वाटत नाही. कोणाला मद्यप्यांच्या मैफलीत सुख भरभरून वाहतं असं वाटतं. कोणी शरीर स्पर्शालाच महत्त्व देतो. कामवासनेच्या तृप्तीला सुख समजण्याची त्याची प्रवृत्ती असते. कित्येक लोक खाणं आणि पिणं यातच जीवनाचा सर्व आनंद सामावला आहे असं समजतात. या गोष्टीत किंचितही सुख नाही असं विधान करण्याचं कारण नाही. थोडंफार सुख देण्याची या बाह्य पदार्थात शक्ती आहे, म्हणूनच त्यांचा पाठलाग मनुष्य करत असतो. पण इंद्रियांच्या माध्यमातून मिळणारी सुखं फार लवकर संपून जातात. पाण्यावर काठीनं एखादी रेषा निर्माण करावी आणि क्षणार्धात ती नाहीशी व्हावी, त्याप्रमाणे ही सुखं क्षणभंगूर आहेत. सुख उडून जातं आणि दुःख मात्र जीवनाला कायमचं चिकटून बसतं, हा सर्वांचा अनुभव आहे. पण अनुभवातून माणसं शहाणी होत नाहीत. ती लोचटपणानं इंद्रिय सुखाची जन्मभर अपेक्षा करत राहतात. संतांनी मात्र असल्या क्षणिक आनंदाचा निषेध केला आहे. ते चिरकालिक आनंदाचे उपासक असतात. त्यामुळं तुकोबांना संत सज्जनांच्या सहवासातच सुख मिळवता येतं. ते म्हणतात, संतांचा सहवास हा मला दसरा दिवाळीसारखा अत्यंत आनंददायक सण वाटतो. त्यांच्या सानिध्यात मी अपूर्व सुखाच्या राशी मिळवू शकतो. हेच माझं सौभाग्य आहे. माझी वाणी रामनामानं आता पिकली आहे. संत भेटले, आता हा दिवस सोन्याचा झाला. त्यांचे उपकार मला कधीच फेडता येणार नाहीत. त्यांच्या चरणतळी आपलं जीवन समर्पित करावं हीच इच्छा आहे. सुखाची ही कल्पना अत्यंत उदात्त स्वरूपाची आहे. कोणाला कशात सुख वाटतं यावर त्याच्या संस्कृतीचं मूल्यांकन होऊ शकतं. घोड्यांच्या शर्यतीवर जुगार खेळणारे लोकही एक प्रकारचं उन्मादक सुख मिळवू शकतात. नाईट क्लबमध्ये आनंदाची दिवाळी साजरी करता येते अशा भ्रामक कल्पनेनं पछाडलेले हरीचे लाल थोडे नसतात. पण तुकारामांसारखा हरिभक्त संतांच्या संगतीत पूर्णपणे आनंद मिळवू शकतो. खरं तर ही संगत ईश्वरी प्रेमानं भारलेली असते, हरिनामाच्या अमृतानं न्हालेली असते. या संगतीत कोणतीही स्वार्थी वासना प्रवेश करू शकत नाही.
वासनांना ओहोटी लागलेली असते. भक्तिप्रेमाच्या परतीच्या लाटा संतांच्या भेटीतून उचंबळत असतात. हा आनंद उच्च प्रतीचा असतो. साऱ्या जीवनाला तो तृप्तीचं वरदान देऊ शकतो. अशा आनंदाचे तुकोबा भुकेले होते. इथं मनात सहजच एक विचार येऊन जातो. प्रसिद्ध कवी उमर खय्याम हा मद्यपूजक होता. त्याच्या सुखाच्या कल्पनेत मद्याची सुरई, प्रेयसीची संगत आणि भाकरी या वस्तू होत्या. वारुणी आणि तरुणी यांच्या पलीकडे पाहण्याची कवीला दृष्टी नव्हती असं म्हणता येईल. तो तत्वचिंतक होता, पण त्याच्या चिंतनाला मद्याचा दर्प होता. वैषयिक प्रेमाची बैठक होती. तुकोबा हेही कवी आणि तत्वचिंतक होते, पण त्याच्या चिंतनाचा केंद्रबिंदू परमेश्वर होता. हा परमेश्वर ते साऱ्या सृष्टीत पाहू शकत होते. रंजल्या गांजल्यांना पोटाशी धरणं आणि संत सज्जनांच्या सहवासात हरिनामरसाची गोडी चाखणं हेच त्यांच्या समग्र जीवनाचं सर्वस्व होतं. तुकोबांची आठवण यासाठीच पुन्हा पुन्हा करायची. त्यांच्या शब्दात थोडा बदल करून आपण आपल्या आनंदाविषयी असं म्हणू की दसरा दिवाळी तोची आम्हा सण, संत तुकाराम भेटतील. धन्य दिवसाजी जाला सोनियाचा, पिकली हे वाचा तुकया नामे. सुखाचा शोध बहिर्मुख वृत्तीने पाहणाऱ्याला कधीतरी लागू शकेल का? अंतर्मुख आत्माभिमुख झाल्याशिवाय श्रेष्ठ आनंदाची अनुभूती येऊ शकत नाही. बाह्य सुखदुःखांच्या मगरपीठीत सापडलेलं जग खऱ्या आनंदाला पाठमोरं झालेलं आहे. हीच या जगाची शोकांतिका आहे. संतांनी यावर विचार करून शाश्वत आनंदाचा मार्ग दाखवला आहे. पण जे क्षणजीवी आहे, जे मुळातच दुःखमूलक आहे, त्याच्या दिखाऊ दर्शनानं भुलून अविचारानं त्याच्या मागं धापा टाकीत पळणाऱ्या जगाला सुखाची प्राप्ती कशी होणार, हाच यक्ष प्रश्न आहे. पुष्कळांना हे कळतं, पण त्यांना ते वळत नाही. ज्ञान आणि आचरण, उक्ती आणि कृती यांची एकरूपता झाली पाहिजे. तुकोबांसारखे संत ज्ञानवंतही असतात आणि कृतिवंतही असतात. म्हणूनच त्यांना सोनियाचा दिन भेटू शकतो. ते भाग्यवंत ठरतात. रामकृष्ण हरी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट्स करायलाही विसरू नका हं.